नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील तमाम कृषी बंधू आणि भगिनींचं मी स्वागत करतो. चला तर आज आपण बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नेमक्या जागा किती आहेत, त्याची पात्रता काय आहे, परीक्षा फीस किती आहे, फॉर्म भरण्याची डेट काय आहे, या सगळ्यांची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करू. बघा, सगळ्यांना अगोदर मी स्पष्ट करतो की ही जाहिरात फक्त प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि कोणते प्रकल्पग्रस्त? ज्यांची जमीन त्या विद्यापीठामध्ये गेलेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठीच या जागा निघालेल्या आहेत. तर सुरुवात करू. बघा, पहिल्यांदा अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. अर्ज सुरू करायला आजपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजेच 1/2/2025 आजपासून अर्ज भरायला म्हणजे सुरुवात झालेली आहे. ते किती किती तारखेपर्यंत? तर 28 फेब्रुवारीपर्यंत ही शेवटची तारीख असेल. तर म्हणजे हा संपूर्ण महिना, फेब्रुवारीचा संपूर्ण महिना यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर आता बघा, वेगवेगळे पद दिलेले त्याच्यामध्ये. गट क चे एकूण 45 पद आहेत गट क संवर्गामध्ये. अशी तब्बल मला वाटते एकूण 249, जवळपास 250 पदांची जाहिरात आहे. त्याच्यामध्ये गट कचे 45 पदे आहेत. तर बघा कोणकोणते पद आहेत. कनिष्ठ संशोधन सहाय्यक 1 नंबरचं पद आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण तुम्ही त्या जाहिरातीमध्ये पाहू शकता. नंबर 2ला कनिष्ठ अभियंता स्थापत्य याची 4 पदे आहेत. वरिष्ठ लिपिक याची 3 पदे आहेत. लिपिक एकूण 6 पदे आहेत. कृषी सहाय्यक एकूण 13 पदे आहेत. वीजतंत्री एकूण 1 पद. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य 1 पद. प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य 1 पद. प्रयोगशाळा सहाय्यक 1 पद. प्रयोगशाळा सहाय्यक 1 पद. संचालक बोट 1 पद. तांडेल 1 पद. कृषी तंत्रचालक एकूण 2 पदे. वाहनचालक 6 पदे. कुशल मासेमार 1 पदे. मासेमार 1 पद. बोटमन डेकहँड 1 पद. आता हे झाले आतापर्यंतचे सगळे गट कपची पदे. आता गट डची पदे कोणकोणते आहेत त्याच्यामध्ये आपण पाहून घेऊ. एकूण 45 पदे हे गट कची होती. आता 204 पदे हे गट ड संवर्गातील आहेत, ते कोणकोणते ते पाहून घेऊ. शिपाई पदाचे एकूण 36 जागा आहेत. माळी पदाचे एकूण 5 जागा आहेत. पहारेकरी एकूण 10 पदे आहेत. स्वच्छक एकूण 2 पदे आहेत. मदतनीस 1 पद, त्यानंतर मजूर 150 पदे, अशा एकूण 249 जागा तब्बल याच्यामध्ये भरल्या जाणार आहेत. तर त्याच्यामध्ये काय पात्रता आहे, इथं पात्रता तुम्ही बघू शकता. प्रत्येक पदाची पात्रता यामध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये परीक्षा पद्धती कशा पद्धतीची आहे ते पण पाहू शकता किंवा इतर सगळ्या बाबी यामध्ये सविस्तर दिलेल्या आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार आहेत, एवढी गोष्ट लक्षात असू द्या. त्यानंतर वयोमर्यादा बघा, सदरची जाहिरात प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे खालील प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गांसाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्ष इतकी राहील, त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. तर बघा आता दुसरी गोष्ट, पदसंख्या व आरक्षण संदर्भात तरतुदी. त्यानंतर म्हणजे वेगवेगळे क्रायटेरिया जे ठरवलं आहे त्यानुसार त्यांनी सगळे म्हणजे प्रकल्पग्रस्तला कशा पद्धतीचं आरक्षण आहे, खेळाडूचं आरक्षण, दिव्यांगाचं आरक्षण, हे वेगवेगळे याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं बघा, भरती प्रक्रिया शुल्क ओपनसाठी 1000 रुपये आणि OBC, SC, ST मागासवर्गांसाठी 900 रुपये फीस आहे किंवा NTसाठी. माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांना परीक्षा पद्धती शुल्कात सूट देण्यात आलेली आहे, हे पण महत्त्वाचं आहे यामध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, परीक्षा पद्धती किंवा परीक्षेचे स्वरूप बघा. लेखी परीक्षेतील प्रश्नांचा स्तर त्या पदाच्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न स्वरूपाचा असेल. ज्या पदांकरिता पदवी ही किमान अर्हता आहे अशा पदांकरिता परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. परंतु त्यापैकी मराठी, इंग्रजी विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या इयत्ता 12वी दर्जाच्या समान राहील. म्हणजे तुम्हाला या संदर्भात सगळ्या गोष्टी माहीतच आहेत, नेमकं काय परीक्षा पद्धती आहे किंवा कशा पद्धतीनं पेपर निघतो, सगळ्या गोष्टी. जसं आपलं कृषी सेवकला झालं तसं विद्यापीठामध्ये होत नाही. कारण तुम्हाला एक गोष्ट अगोदरच मी क्लिअर करतो की ज्यावेळेस आपण कृषी सेवक महाराष्ट्र शासनाचा पेपर देतो त्यावेळेस ती परीक्षा ही IBPSकडे गेलेली होती आणि त्यांनी सिलेबस एक दिलेला होता आणि प्रश्न त्यावर वेगळेच विचारलेले होते. वेगळे म्हणण्याच्याऐवजी जे गुगल ट्रान्सलेट झालं होतं त्यामुळे डिप्लोमा विद्यार्थ्यांना जो काय म्हणता येईल किंवा ते शब्द समजण्यास कठीण जात होते आणि तो पेपर पूर्णपणे डिग्री लेवलचा किंवा PG लेवलचा असल्यामुळे डिप्लोमा विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. मग भरती अर्ज करण्याची पद्धत त्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे, तुम्ही ते पाहू शकता.
आणि परत एकदा क्लिक करून घ्या, म्हणजे लक्षात ठेवा, सदर जाहिरात फक्त डॉ.बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या कार्यक्षेत्रातील प्रकल्पग्रस्तांसाठीच, म्हणजे विद्यापीठ प्रकल्पग्रस्त प्रसिद्ध करण्यात येत असल्यामुळे इतर कोणत्याही प्रकल्प बाधित उमेदवारांनी अर्ज सादर करू नयेत. असे अर्ज प्राप्त झाल्यास ते विचारात न घेता अपात्र ठरवण्यात येतील. त्यांनी अगोदरच सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. त्याच्यामुळे फॉर्म भरताना काळजीपूर्वक सध्या फक्त प्रकल्पग्रस्त विद्यापीठ या संपूर्ण जाहिराती येतील आणि त्यानंतरच आपल्या जनरलच्या जाहिराती येतील. हे बघा, अर्जाचा नमुना आहे. याच्यामध्ये तुम्ही ऑफलाईन पद्धतीने हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. हे तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्रसुद्धा इथे द्यायचं आहे. ठीक आहे. तर आपलं ऑफिसर्स व्हिजन हे टेलिग्राम चॅनल अधिक माहितीसाठी तुम्ही जॉईन करून घ्या. जवळपास 9167 विद्यार्थी इथं जॉईन आहेत. याची PDF आपल्या संपूर्ण विद्यापीठाच्या जाहिरातीची हे आपल्या ग्रुपवर टाकण्यात येईल. तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता किंवा जे इतर माहिती आहे ती पण तुम्ही इथं पाहू शकता. जर तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Santosh Lahane ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल आहे, हे सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. जवळपास 6000 विद्यार्थी हे इथे जॉईन आहेत. आणि हे संपूर्ण जाहिरात शॉर्टलिस्टमध्ये, म्हणजे तुमचे कोणकोणते पद आहेत, त्यांची वेतन श्रेणी काय आहे आणि एकूण आपले 249, त्याच्यामध्ये गट क आणि गट ड अशा पद्धतीची ही एकूण जाहिरात होती. जर कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर कॉल करू शकता. या संदर्भामध्ये आपण माहिती तर दिलेलीच आहे, पण छोट्या छोट्या काही अडचणी असतील तर तुम्ही मला कॉल करू शकता. माझं टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल जॉईन करायला किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.